हॅलो नमस्कार सखींनो, आज Ujwala Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज बघा मी हिरव्या मुगाचा नाश्त्यासाठी पदार्थ बनवणार आहे. एक वाटी हिरवे मूग घेतले, त्याला कडकडीत गरम पाणी करून भिजत ठेवायचे अर्धा तास तरी. कडकडीत गरम पाण्यात भिजत घातले का पटकन अर्ध्या तासात भिजतात. तुमच्याजवळ जर वेळ असेल तर तुम्ही रात्री मूग भिजत ठेवायचे. एक वाटी मूग घेतलेले आहे बा. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू. आता हे पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे, त्यात आपण पालक घालणार आहोत. पालक चिरून घेते मी आता. पौष्टिक असा नाश्ता बनवणार आहोत आपण हिरव्या मुगाचा. पालक आपण आता पाण्यामध्ये घालणार आहोत. आपण अर्धी गड्डी तरी पालकाची घालायची. जास्तीत जास्त 2च मिनिटं पाण्यातून उकळून घ्यायची ती, आपल्याला जास्त वेळ नाही द्यायची भिजून शिजून, कारण तिचा कलर बदलतो. मग असाच्या असाच कलर राहिला पाहिजे. आता आपण हे शिजवून घेऊया पालक 2 मिनिटं. हे बघा 1-2 मिनिट झालेले आहे. आता गॅस बंद करायचा आणि ही थंड पाण्यात काढून घ्यायची. हे बघा पाणी घेतलेलं आहे मी, त्यात ही काढून घ्यायची लगेच, म्हणजे कलर बदलत नाहीये. मी जरा ही जास्तीची भाजी घातली होती, मला याची दुसरी भाजी बनवायची आहे. यातली अर्धी घालेल मी त्यामध्ये. हे बघा आपण पालक आता गार पाण्यात करून ठेवली होती. हे मूग आता अर्धा तास झालेला आहे भिजून, त्यातलं पाणी काढून घेऊया. आता ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. हे बघा ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले. त्यात आपण हे भिजवलेले पोहे घालूया. 4 चमचे पोहे भिजत घातले होते 2-2-3 पाण्याने. पोह्यांनी काय होतं माहिती का, मऊ असे लुसलुशीत होतात. पोहे घातले तर ती शिजवलेली पालक घालायची. हे बघा त्यात 2 चमचे रवा घालायचा आहे, 2 ते 2.5 चमचे. ही कोथिंबीर घालायची, मूठभर कोथिंबीर घालायची, 2-4 लसणाच्या पाकळ्या घालायच्या, 2 मिरच्या घालायच्या, आलं घालायचं त्याच्यामध्ये. यात आलं घातले आपण. आता दही किंवा लिंबाचा रस घालायचा. मी एका लिंबाचा रस घालतीये. हे बघा, आपलं लिंबू पिळून झालेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये एकदम स्मूथ असं फिरून घेते मी. त्यात थोडंसं पाणी घालायचं, जास्त नाही घालायचं. आता फिरून घेते. हे बघा, हे असं बॅटर करून घेतलेलं आहे मी. हे एका बाउलमध्ये काढून घेते आहे. तर हे ना व्यवस्थित हलवून घ्यायचं, एकाच साईडने असं हलवून घ्यायचं जवळजवळ 2-3 मिनिट. एकदम असं हलकं फुलकं झालं पाहिजे. मी आता हलवून घेते 2-3 मिनिट व्यवस्थित एकाच साईडनी. मीठ घालायचं राहील आपलं, मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं. एकाच डायरेक्शनने फिरवत राहायचंय. हे पहा, मी इथं कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे, त्यात पाणी ठेवलंय आणि स्टँड ठेवलं आहे एक, त्यावर आपण वाट्या भरून ठेवणार आहे. पहिले प्रथम गरम करून घ्यायचं, व्यवस्थित हीट करून घ्यायचं ते. हे बघा कसं हलकं झालंय, फुलकं. हलवताना लगेच जाणवतं आपल्याला, कळतं. आता आपण त्यात आहे ना एक इनोचं पाकिट घालूया. त्यात एक चमच्याभर पाणी घालायचं ते इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी. हे बघा, हे बघा झाले इनो घालून, बघा कसं फुललंय ते. आता ह्या वाट्यांमध्ये आपण भरून घेऊया. बघा ह्या वाट्यांना मी तेल लावून घेतलेलं आहे. इनो घातला का 1 मिनिटाच्या आत सगळं भरून घ्यायचं आहे. हे बघा मी 4-4 चमचे घातलेले आहे. असं टॅप करायचं. आता हे बघा कढई गरम झाली आहे आपली, तर त्यात ठेवायच्यात आपल्याला वाट्या. आणि 7 ते 8 हाय फ्लेमवर असंच आपल्याला शिजू द्यायचे ते हाय फ्लेमवर. हे आपलं होईपर्यंत दुसऱ्या पद्धतीने मी बनवून दाखवते. बघा आपण आप्पे पात्रात पण बनवूया. हे गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, त्याच्यात सगळं तेल घालून घेतलेलं आहे. आप्पे पात्र जरा गरम होऊ द्यायचं आहे. आपण आज त्यात थोडे थोडे तीळ घालून घेऊया. हे बघा आणि आता ते बॅटर घालूया आपण. एक एक चमचा घालायचा.
आता याला झाकण ठेवूया. दोन्ही साईडने करून घ्यायचे 4-5 4-5 मिनिट. हे पहा, मी सगळे आप्पे आता उलटून घेते. असं मी सगळे आप्पे उलटून घेते आता. हे पहा, आपले तयार झालेले आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली, लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करा. हे बघा, आपले झालेले आहे. त्याला आता आपण फोडणी देऊया. तेल गरम झालंय, मोहरी घालू, थोडं जिरं घालू. जिरी मोहरी तडतडली की गॅस बंद करायचा. त्यात थोडेसे तीळ घालू. गॅस बंद केलेला आहे आणि चिली फ्लेक्स घालू. आता ती फोडणी ना आपण याच्यावर घालूया, त्या वाटी इडलीवर. हे बघा, आपलं रेडी. हे बघा किती छान झालेलं आहे आपला नाश्ता तयार. हे बघा, मुगाची इडली आणि आप्पे पण आपले तयार झालेले आहेत. किती छान कलर पण किती छान आलेला आहे. एकदम फ्लफी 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 असे झाले आहे बघा, खूप मऊसूद झालेले आहेत.